श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत चातुर्मासाची पौराणिक कथा आणि त्याचं महत्त्व. तत्पूर्वी आपल्याला विनंती आहे की आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर शास्त्रानुसार राजा बळीने तिन्ही लोकांचा ताबा घेतला होता. तेव्हा घाबरलेले इंद्रदेव आणि इतर सर्व देवांनी भगवान विष्णूकडे मदत मागितली. तेव्हा श्रीहरी वामनाचे रूप धारण करून राजा बळीकडे दान मागण्यासाठी गेले. भगवान वामनाने दान म्हणून 3 पावले जमीन मागितली. 2 पावलांमध्ये भगवानाने पृथ्वी आणि आकाश मोजले आणि तिसरे पाऊल कुठे ठेवावे असे विचारले असता बळीने ते त्याच्या डोक्यावर ठेवण्यास सांगितले. अशा प्रकारे बळीला तिन्ही लोकापासून मुक्त करून श्री नारायणाने देवराज इंद्राचं भय दूर केलं. परंतु राजा बळीची उदारता आणि भक्ती पाहून भगवान विष्णूने बळीला वरदान मागण्यास सांगितले. बळीने भगवानांना त्यांच्यासोबत पाताळात येण्यास आणि तिथे कायमचे राहण्यास सांगितले. भगवान विष्णूने त्यांच्या भक्त बळीची इच्छा पूर्ण केली आणि पाताळात गेले. यामुळे सर्व देवदेवता आणि देवी लक्ष्मी चिंतेत पडल्या. देवी लक्ष्मीने भगवान विष्णूंना पाताळातून मुक्त करण्यासाठी एक युक्ती विचारली आणि एक गरीब स्त्री बनून राजा बळीकडे पोहोचली. राजा बळीला आपला भाऊ मानून तिने त्याला राखी बांधली आणि त्या बदल्यात भगवान विष्णूकडून त्याला पाताळातून मुक्त करण्याचे वचन मागितले. भगवान विष्णू आपल्या भक्ताला निराश करू इच्छित नव्हते, म्हणून त्यांनी बळीला आशीर्वाद दिला की तो आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत पाताळात राहील. म्हणून या 4 महिन्यात भगवान विष्णू योग निद्रेमध्ये राहतात. चातुर्मासाचे महत्त्व. चातुर्मास हा आत्मसुधारणा आणि आध्यात्मिक विकासासाठी महत्त्वाचा मानला जातो. या काळात भक्त तपश्चर्या, ध्यान, धार्मिक ग्रंथाचे वाचन, तीर्थयात्रा, दानधर्म करतात आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात. चातुर्मासात काही लोक दिवसातून एकदा जेवतात आणि जमिनीवर झोपतात. चातुर्मासामध्ये काय करावे? भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची पूजा करावी, दान करावे, सात्विक जीवन जगावे, तीर्थयात्रेला जावे, धार्मिक ग्रंथाचे वाचन करावे. काय करू नये? विवाह, लग्न यासारखे शुभ कार्यक्रम, मांसाहारी आणि तामसिक अन्नाचे ग्रहण करू नये, शारीरिक संबंध ठेवू नये, राग आणि हिंसाचार करू नये. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.